पाहताय गलाई समाचार न्यूज चॅनल गलाई समाचार न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक युवक सहकारी या सर्वांचं मी स्वागत करतो एवढ्या मोठ्या स्वरूपात पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच की ज्या योजनेसाठी भाऊ पूर्ण आयुष्य जगले त्या योजनेचा शेवटचा टप्पा टेंबू योजनेचा सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता टेंडर आणि वर्क ऑर्डर काही दिवसापूर्वी पूर्ण झाली होते आणि मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की ह्या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि त्या योजनेचं कामाचा शुभारंभ करण्यासाठी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा अजित आदरणीय शंभूराज देसाई साहेब आदरणीय उदयजी सामंत साहेब हे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री आणि काही मान्यवरांच्या हस्ते दिनांक दोन ऑक्टोबर रोजी ह्या टेंबू योजनेच्या सव्या टप्प्याचं भूमिपूजन आपण विट्या शहरामध्ये कार्यक्रम मोठा घेतो आहे आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये सुळेवाडी येथे रेवानगर येथे जिथं पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसच्या ठिकाणी भूमिपूजन होईल आणि भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्यामंदिर या शाळेच्या ग्राउंडवरती तिथं शेतकरी मेळावा मोठ्या स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलाय आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी देवाला निमंत्रण द्यायला गेलो त्याला दोघांनीही निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारले आणि दोन ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम सकाळी दहा वाजता आपल्या महात्मा गांधी शाळेवरती आपण पूर्ण करतोय ज्या योजनेसाठी भाऊनी अख्खा आयुष्य जगले म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ही योजना पूर्ण पूर्णत्वास जावी आणि मतदारसंघातल्या एक ना एक गाव त्या ओलिता खाली आलं पाहिजे ह्या भूमिकेतनं भाऊनीती योजना मांडली पाठपुरावा केला जगले त्या योजनेचं पूर्णत्वास जात असताना आम्हाला सर्वांना आनंद होतोय की त्यांच्या पश्चात ही योजना पूर्ण करण्यासाठी समोर बसलेले ने सगळे नेते मंडळी कार्यकर्ते ने यांनी अतिशय ताकदीने प्रयत्न केला आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना दे पाणी देण्याची भूमिका आपण पूर्ण करतोय मी मागच्या वेळेला प्रेसमध्ये ज्यावेळेला वर्कआउट झाली होती त्याला काही गावांचा उल्लेख केला होता मी तुम्हाला आता पूर्ण कुठल्या कुठल्या गावांना पाणी जाते काही गावांना पहिल्यांदाच जाते काही गावांना अंशधा ज्यांना गेले आणि अजून काही गावांना देणं अपेक्षित होतं त्या सगळ्या गावांना आपण मी तुम्हाला नावं वाचून दाखवते खानापूर तालुक्यामध्ये विटा विटातला काही भाग आहे म्हणजे शिवमल्लार पासून एक वितरिका निघणार आहे आपला मुंडेमळा मेटकरीमळा ह्या सगळ्या आणि निवरीचा काही भाग आहे सुळेवाडी म्हणजे रेवानगर विटा गुंफा गारडीचा काही भाग आहे भांबर्डे वासुंबे आता वासुंबेला जरी तलावात पहिलं पाणी गेलं असलं तरी फुलबागेतून आपण त्या ओढ्यापासून तलावापर्यंत पूर्ण आपण ते लाईनमध्ये कव्हर करतोय गाडगेवाडी कुर्ली आता कुर्लीला पूर्वी पाणी गेले पण आत्ता जो दुष्काळ पडला होता आणि पाणी देत असताना खूप ओढा झाली ती ओढा ताण टाळण्यासाठी नव्यानं आपण काही भागांना नव्या पाईपलाईन टाकून त्यात देतो त्यात घाडगेवाडी कुर्ली पारे बामणी चिंचणी रेणावी रेवणगाव आता रेणावी रेवणगावला पहिल्यांदाच पाणी जाते म्हणजे त्यांना अजून टेंबूचं पाणी मिळालेलं नाही दोंडगेवाडी ऐनवाडी जकीनवाडी जाधववाडी गोरेवाडी बलवडी खानापूर प्रॉपर खानापूर पोसेवाडी गोटी खुर्द गोटी बुद्रुक बडकेवाडी आणि ह्या योजनेचा सहा ब म्हणून एक बा पार्ट आहे जे बानुरगड हा सगळ्यात उंचावरचं ठिकाण आहे आपल्या मतदारसंघातलं किंवा जिल्ह्याचं म्हणलं तरी काही वाग होणार नाही त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी ह्या सहा बळ म्हणून पळशी उपसा सिंचन म्हणून एक योजना आहे त्या पळशी उपसा सिंचनमधून म्हणजे पळशीला एक पंप हाऊस होईल आणि त्या पंप हऊस मधून पळशी बांदुरगड ताडाचीवाडी आणि कुसबावडे म्हणजे अगदी उंचीच्या ठिकाणी सुद्धा पाणी देण्याचा जो भाऊंचा मानस होता तो या योजनेतून पूर्ण होतोय तासगाव तालुक्यामधले म्हणजे एकवीस गावातली जी मतदारसंघातली आपली त्यातली तुम्हाला काही गावं मी वाचून दाखवते पाडळी धामणी हातनोली हातनूर नरसेवाडी कचरेवाडी किंदरवाडी दोंडेवाडी विजयनगर पेड मोराळे आणि मांजरचा दत्तनगर म्हणून जो भाग आहे त्या दत्तनगरपर्यंत पाणी देण्याच्या ह्या योजनेतून पूर्ण आहे आणि आटपाडीमधनं कामत एक जात कामत वितरिकेचं जा काम सुद्धा त्या दिवशी शुभारंभ या सहाव्या टप्प्याच्या निमित्तानं होणार आहे कामत वितरे म्हणून आठपाडी तालुक्यातली पूर्व भाग जो आहे त्याच्यामध्ये आंबेवाडी असेल बोंबेवाडी असेल राजेवाडी खांजोडवाडी लिंगिवरे पुजारवाडी पांढरेवाडी आणि उंबरगाव ही गावं त्या कामात वितरेकेतनं पुढं जात आहेत आणि ह्या सहाव्या टप्प्यामध्ये परत नव्यानं समावेश झालेला खटाव वितरेका म्हणून जे आहे मी मानखाटाव तालुक्यातलं काय तुम्हाला सांगणार नाही पण आपल्या मतदारसंघातली आठपाड तालुक्यातली काही गावं त्या खटावच्या भागामध्ये येतात त्याच्यामध्ये विभूतवाडी गुळेवाडी पिंपरी बुद्रुक घरनिकी आणि कुरुंदवाडी की गाव त्या मानखाटाच्या वितरिकेमध्ये येतात आपल्यातला काही भाग जो राहिला म्हणजे आपल्या भिकवडी बुद्रुकला भवरगावला जो भाग राहिला तो सुद्धा मान वितरिकेच्या भागातनं तो पूर्ण होतोय ह्या सव्वा टप्पा दोन हजार सतरा साली भाऊनी मंजूर करून घेतला होता एकोणीसच्या काळामध्ये त्यावेळेची तत्वता मान्यता झाली होती आणि आज ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होते काही कॉन्ट्रॅक्टरने त्या ठिकाणी कामाची सुरुवात करण्यासाठी सपाटीकरण लाईनआउट करायला ला के सुरुवात केलेलं आहे मला असं काही ठिकाणी पाईप यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे जो शब्द भाऊने दिला होता भाऊंच्या कार्यकर्त्यांनी दिला होता ते शब्द खऱ्या अर्थानं आपण मतदारसंघातला आता एकही गाव असं राहत नाही की कुठं त्या भागामध्ये वंचित राहते काही टेंडरमध्ये काही जादाची पाईपलाईन पकडलेली आहे म्हणजे समजा प्लॅन मध्ये नाहीये पण त्या भागाला पाणी देणं शक्य आहे अशा टक्क्याने देण्यामध्ये सुद्धा आपण काही ठिकाणी पाईप वाढवून घेतलेले आहे माझं तुमच्या माध्यमातून मतदारसंघातल्या सगळ्या गावांना खास करून ज्या गावांना पाणी जाते त्या सगळ्या गावांना मी तुमच्या माध्यमातून निमंत्रण करतोय की दोन तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी शेतकरी मिळवण्यासाठी उपस्थित राहावं मोठ्या संख्येनं आपण तो कार्यक्रम उपस्थित राहून पार पाडूया आणि जे स्वप्न म्हणजे खऱ्या अर्थानं ही भाऊंना खरी श्रद्धांजली आहे म्हणजे कोण कौन कोणाचं काम कशा मार्गाने बघेल मला माहित नाही पण भाऊंचं स्मारक काय समजा ते टेंबू योजना ही भाऊंचं स्मारक आहे आणि सहावा टप्पा हे त्यांच्या आयुष्याचं शेवटचं ध्येय होतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांनी अहोरात प्रयत्न केले आणि ते ध्येय पूर्णत्वास जात आहे दोन तारखेला सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन होत सीएम डी सी एम साहेब दोघेही येत आहेत मी तुमच्या माध्यमातून सर्वांना कार्यक्रमाचा येण्यासाठी या ठिकाणी येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन एम एस सर्व्हिस लाईट संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आजच बुकिंग करा संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड तळ्याकडे जाण्याचा मार्ग आटपाडी सन्मान्य पोपट शेठ चव्हाण सन्मान्य राजेश शेठ चव्हाण सन्मान्य मनोज पंच मरगळे आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स అట్పాడి